उद्या सकाळी 11 वाजल्यापासून बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते सुरू होणार आहे. आता हे पैसे 1500 मिळणार की मग 2100 मिळणार याबाबत चर्चा सुरू आहे. बघा, संक्रांतीच्या दरम्यानच पैसे येणार होते. सरकारकडून उद्या हे पैसे जमा करण्यात येत आहे. हप्ता 1 तारखेपासून बहिणी वाट पाहत होत्या. मध्येच महिलांच्या 6व्या हप्त्याचा प्रॉब्लेम झाला होता, पण पैसे आता उद्या येणारच आहेत. उद्या फक्त 5च बँकांमध्ये पैसे येणार आहेत आणि 12 जिल्हे निवडण्यात आलेले आहेत. अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे. त्यातच आता लाडक्या बहिणींना 1 लाख रुपये देण्याचा देखील निर्णय सरकारकडून करण्यात आलेला आहे. याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी देखील दिलेली आहे. 1500 रुपये नाही, 2100 रुपये बहिणींच्या खात्यामध्ये येणार असं सुद्धा ते म्हणत आहेत. हे काम करणार सरकार, भाऊ तुम्हाला मदत करणार असं ते सांगत आहे. पण पुढच्या काळामध्ये माझ्या गरीब घरच्या, मध्यमवर्गीय घरच्या माझ्या बहिणींना या ठिकाणी रोजगाराच्या माध्यमातून 1 लाख रुपयांपेक्षा जास्त इन्कम झालं पाहिजे. ही योजना जी आहे ती आपल्याला कार्यान्वित करायची आहे. आता केवळ 5 बँकांमध्ये हे लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता 2100 रुपये जमा होणार आहे. उर्वरित पैसे हे परवा त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि अजून एक दिवस प्रक्रिया म्हणजे 24 ते 48 तासांमध्ये संपणार आहे. बहिणींना सूचना देण्यात आलेली आहे. ATM card वापरून, गुगल पे, फोनपे, UPI वापरून आपले पैसे लगेच काढून घ्या असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. आता कोणत्या 5 बँका आहेत त्यांची लिस्ट देखील प्रशासनाकडून जारी करण्यात आलेली आहे. परंतु लक्षात घ्या, तुमचं खातं जर या 5 बँकांमध्ये नसेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे उद्या मिळणार नाही, पण परवा मिळणार आहे. तर कोणत्या 5 बँका उद्या आहेत आणि कोणत्या परवा आहेत, बघा जिल्ह्यांची यादी आहे ते आपण लक्षपूर्वक पाहणारच आहोत. पण तुम्हाला जर 50 लाख 60 लाख महिला ladaki bahin योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहेत ही बातमी माहीत नसेल तर ही बातमी सर्वात पहिली ऐका, कारण आता हे बघावं लागणार आहे. कारण की आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न निर्माण होतोय, लाडक्या बहिणी अपात्र करायला सुरुवात झालेल्या आहे. कठोर निकषांवरती सध्या चर्चा चालू आहे आणि आता जानेवारीचा हप्ता जो आहे तो देण्यात येणार आहे. आणि काही दिवसांपासून महिला ज्या आहेत त्या वाट बघत होत्या. आता ज्या महिला लाभार्थींना आतापर्यंत डिसेंबरचा हप्ता मिळाला होता तर त्यांना आता जानेवारीचा हप्ता मिळेल की नाही, तर हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. या योजनेविषयी 3 ते 4 महत्त्वाचे अपडेट्स आहे. आता सरकार पैशांची वसुली देखील करणार आहे, काही महिलांवर कारवाई देखील होणार आहे. ही माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एक मोठी जी आहे तर तिथे एक घटना घडलेली आहे. 2 महिलांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. तर तुम्हाला देखील अर्ज मागे घ्यावे लागतील का, नवे अर्ज करावे लागतील का, याविषयी देखील माहिती घ्या. महत्त्वाचा प्रश्न की जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. उद्या 12 जिल्ह्यांमध्ये हप्त्यांचं वाटप जे आहे ते होणार आहे. 6 विभागांमध्ये तुर्तास तरी ते बंद करण्यात आलेलं आहे, पण पैसे मात्र देणार आहेत. लाडक्या बहिणीला मोठं आश्वासन देण्यात आलं. 1 लाख रुपये कोणत्या ठिकाणी जमा होणार आहे त्याची देखील यादी समजून घ्या. 50 ते 60 लाख बहिणी ज्या आहेत, आता हप्ता कोणाला मिळणार नाही त्याचं कारण काय आहे, दोन मुख्य कारणे आहेत ते आपण समजून घेणार आहोत. लगेच कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये कोणत्या 5 बँकेमध्ये पैसे येणार आहे, सोबतच 830 रुपये जे आहेत गॅसचे ते मिळवण्यासाठी कोणती गोष्ट करायची आहे त्याचीही माहिती व्हिडिओमध्ये पुढे देण्यात येणार आहे आणि त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. 2100 येणार की 1500 हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. नवीन अर्ज जे आहेत लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ते सुद्धा सुरू होणार आहेत. बऱ्याच महिला अशा आहेत की ज्या नमो शेतकरी योजना, PM किसान सन्मान निधी योजना, ज्या महिलांच्या नावे शेती आहे आणि त्यांनी नमो शेतकरी किंवा PM शेतकरी योजनेच्या अंतर्गत त्यात लाभ घेत आहेत. जो लाभ आहे 6000 नमो शेतकरीचा आणि 6000 PMचा, तर टोटल 12,000 प्रतिवर्षाचा लाभ आहे. म्हणजेच वर्षाला 12,000 म्हणजेच महिन्याला 1000 रुपये त्या महिलांना येतात. तुम्हाला हे पैसे मिळत असतील तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते येऊ शकत नाही. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला किती येतील तर 500 रुपयेच येऊ शकतात, त्यांनी असं सांगितलेलं आहे. बघा, त्यातल्या त्यात तुम्ही जर एखादा शेतीचा अवजार म्हणा, एखादा ट्रॅक्टर, नांगर किंवा जे काही मशिनरीज वगैरे आहे शेतीसाठी अवजारं खरेदी करण्यासाठी अनुदान घेतलेलं असेल, सबसिडी मिळवलेली असेल, अनुदान मिळवलेलं असेल तर अशा लाडक्या बहिणी देखील या ठिकाणी अपात्र ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता सरकारकडून वसुली देखील लावली जात आहे, महिलांकडून वसुली देखील त्या ठिकाणी होणार आहे. धुळ्यातील एका महिलेच्या खात्यातून 7500 रुपये काढून घेण्यात आलेले आहे. मग आता तुमचे पैसे जाणार की राहणार, पुढचा हप्ता येणार किंवा नाही येणार, यासाठी तुम्हाला एक अर्ज करावा लागणार आहे. कारण की आता जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. 2100 रुपये खात्यात येणार आहे, 830 अजून एका योजनेत येणार आहे आणि 1 लाख रुपयेसाठीची देखील एक तरतूद जी आहे ती करण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काय की अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मिळणारे गॅसचे पैसे तर ते मिळवण्यासाठी तुम्हाला खूप अर्जंट एक काम करायचं आहे. ते काम काय आहे, तुमच्या घरामध्ये गॅस सिलेंडरचं जे कनेक्शन आहे तर ते पुरुषाच्या नावावर असेल तर ते आपल्याला आपल्या नावे हस्तांतरण करून घ्यायचं आहे. कोणत्या महिलेला लाडकी बहीण योजनेचे पैसे येत असतील तर त्या महिलेच्या नावावरती हस्तांतरण करून घ्यायचं आहे. आता बघा, व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे 12 जिल्ह्यांची नावे पण सर्वात अगोदर हस्तांतरण करून घ्यायचं आहे महिलांच्या नावावरती, जेणेकरून हे पैसे जे आहेत ते त्या महिलांना मिळणार आहेत. आता बघा, तुमचं गॅस कनेक्शन जे आहे ते पुरुषाच्या नावे आहे तर तुमच्या भावाच्या कुणाच्या घरातल्या पुरुषाच्या नावे असेल तर ते काय करा की सर्वप्रथम महिलेच्या नावे म्हणजेच तुम्ही पाहत असाल महिलांच्या नावावर हे ट्रान्सफर करून घ्या. त्यासाठी तुम्ही काय अर्ज भरायचा आहे तो भरून द्या. गॅस कनेक्शन जिथून घेतला आहे, जो डीलर आहे तर त्याच्याकडे जा, अर्ज भरा, आम्हाला हस्तांतरण करून घ्यायचं आहे असं सांगा. त्यांनी विचारल्यास त्यांना अन्नपूर्णा योजनेबद्दल सांगा, जेणेकरून ते तुम्हाला हे जे आहे तर ते बदल करून देतील. 48 तासांमध्ये हे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं बघा, 2 दिवस 3 दिवसाच्या अवधी लागतो आणि हस्तांतरण एकदा झालं की मग मोबाईलवरनं गॅस सिलेंडरचं बुकिंग करायचं आहे. एकदा का बुकिंग झालं की हे पैसे जे आहे ते लगेच 48 तासाच्या आत आपल्या अकाउंटला जमा होत असतात. 2024मध्ये 830 830 आणि 2025मधले 830 830 असे वर्षासाठी 3 सिलेंडर या ठिकाणी येत आहेत. आणि राहिला प्रश्न आता तो जे निकष आहे काटेकोरपणे राबवायला निघालेले, तर तुम्ही कोणत्याही दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला आता एकच योजना निवडावी लागणार आहे आणि कोणत्याही एका योजनेवर तुम्हाला पाणी सोडावं लागणार आहे. जानेवारीचा हप्ता कोणत्या बँकेमध्ये येत आहे तर बघा, सगळ्यात महत्त्वाची जी आनंदाची बातमी आहे की जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे आणि जानेवारीचा हप्ता खात्यात टाकण्यात आलेला आहे. संक्रांतीपर्यंत महिलांनी वाट पाहिली पण तरीही हप्ता आला नाही. संक्रांत होऊन गेली, सकाळी जो आहे तो हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे, त्यामुळे आता काळजी करण्याची मुळीच गरज नाही. 6 विभाग आहेत तर 6 विभागांमध्ये 2-2 जिल्ह्यांची निवड इथे करण्यात आलेली आहे. 5 बँका ज्या आहेत त्या 5च असणार आहे. सर्वात पहिली बँक जी आहे ती पोस्ट पेमेंट बँक. अभिनंदन तुमचं, जर तुमचं इंडिया पोस्टाच्या खात्यामध्ये सगळ्यात आधी पैसे जमा होतात तिथे जर तुमचं खातं असेल तर. आणि त्याच्यानंतर बघा, पोस्ट बँकेचा एक प्रॉब्लेम होतो तो म्हणजे त्यांना मेसेज जो आहे तो लवकर येत नाही. तो मेसेज येता येता 4-5 दिवस निघून जातात आणि त्याच्यामुळे या लाडक्या बहिणींना आपल्या अकाउंटला पैसे जमा झालेत की नाही झाले हे सुद्धा समजत नाही. तर काय करायचं आहे, तुम्ही तिथे जाऊन एकदा चेक करून यायचं आहे उद्या किंवा परवा, कारण की सकाळच्या सकाळी पैसे आले आणि मेसेज आला नाही तर तुम्ही ते कशा पद्धतीने चेक करू शकता. तर बघा, सकाळचा बॅलन्स कधीही चेक करा आणि तो किती आहे. त्यानंतर दुसरी बँक आहे बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया. केंद्र सरकारची सर्वात नामवंत अशी मानली जाणारी स्टेट बँक ऑफ इंडिया ही देखील प्रचंड मोठी आणि 100% पैसे देणारी बँक आहे आणि या योजनांचे पैसे याच्यामध्ये येतात, त्यासाठी खाते खोलणं गरजेचं आहे. योजनेमध्ये अर्थातच ग्राहकांची संख्या जास्त आहे, पण तरी देखील अत्यंत तातडीने या बँकेमध्ये पैसे जे आहेत ते वर्ग केले जातात. आणि तिसरी बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ बडोदा. महाराष्ट्राची ही बँक आहे. महाराष्ट्रामध्ये खूप स्पेशल आहे ही बँक. तिच्यामध्ये सुद्धा तुमचं खातं, पोस्ट खातं, ऑफिसचं खातं तर असेल तर तुमचे लवकरात लवकर पैसे जे आहेत ते येऊन जाणार आहे. आता बँक ऑफ इंडिया जी आहे तर ती आपल्या राष्ट्रीयकृत बँकांच्या यादीमध्ये येत असते. 12 बँकांची लिस्ट या ठिकाणी आलेली आहे रिझर्व्ह बँकेकडून. त्याचबरोबर कर्जासाठी जी आहे तर ती सगळ्यात मोठी आणि शासकीय योजनांसाठी किंवा कायमस्वरूपी जिला प्राधान्य दिलं जातं ती म्हणजेच HDFC bank जी आहे तर या बँकेमध्ये देखील हा हप्ता जमा होणार आहे. आणि राहिला प्रश्न कोणत्या जिल्ह्यांमध्ये, तर बघा असे 12 विभाग आहेत. नाशिक विभाग, पुणे विभाग, त्यानंतर नागपूर विभाग, कोकण विभाग, त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर विभाग ज्याला आपण मराठवाडा म्हणतो. तर ह्या सर्व ठिकाणांमध्ये विभागांमध्ये आपल्याला बघा नाशिक विभागामध्ये नाशिक आहे. अशा प्रत्येक ठिकाणी दोन दोन जे आहेत तर ते भाग जे आहेत किंवा जिल्हे जे आहेत ते जिल्ह्यांतून तालुके जे आहेत ते निवडले जात आहेत आणि त्यातून आपल्याला पैसे जे आहेत ते वाटप होत आहे. तर त्याच्यामुळे आपलाही नंबर अगदीच 2-3 दिवसांमध्ये लागणार आहे. त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. लवकरच बहिणींच्या अकाउंटला लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते जमा होत आहेत.